राधानगरी तालुक्यातील शिरगाव इथल्या महादेव पाटील या एक्कावन्न वर्षीय शेतकऱ्याचा शनिवारी दुपारी मृत्यू झाला. वैरण आणायला गेलेले पाटील शेतात बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. उपचारासाठी नेला असता डॉक्टरांनी मृत्यू झाल्याचं घोषित केलं. शनिवारी सकाळी बहिणीनं त्यांना राखी बांधली होती. रक्षाबंधना दिवशी अशा पद्धतीनं झालेल्या ताटातुटीमुळे शिरगाव परिसरात हळहळ व्यक्त होतीये. राधानगरी तालुक्यातील शिरगाव इथले महादेव पांडुरंग पाटील शनिवारी सकाळी अकरा वाजता पाठार नावाच्या शेतात वैरण आणण्यासाठी गेले होते. महादेव पाटील वेळेत घरी आले नाहीत, त्यामुळे कुटुंबातील काही सदस्यांनी शेताकडे धाव घेतली. त्यावेळी पाटील हे बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांना भोगावती इथल्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. पुढील उपचारासाठी राधानगरी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तपासणीअंती त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या घटनेची फिर्याद अजिंक्य पाटील यांनी राधानगरी पोलिसात दिली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली राधानगरी पोलीस करतायत.